दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने तलवार घेऊन फिरणाऱ्या आणि विनापरवाना पिस्तूल बाळगणाऱ्या अशा दोघा संशयितांना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने अटक केली आहे. साईनाथ सुनील धुमाळ वय वर्ष 20 राहणार मायाक्कानगर विटा तालुका खानापूर आणि रोहित मच्छिंद्र माने वय वर्ष 26 राहणार करोली एम तालुका मिरज अशी संशयितांची नावे आहेत. पोलिसांनी 50,000 रुपयांचं पिस्तूल आणि 300 रुपयांचं लोखंडी तलवार हस्तगत केली. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकास करोली फाटा येथील मणेराजुरी रस्त्याकडेला थांबलेला एक युवक दिसला. त्याच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने पोलिसांनी संशयित रोहित माने यास ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्या कमरेला गावठी पिस्तूल असल्याचं आढळून आलं. पोलीस चौकशीत त्याच्याकडे शस्त्र बाळगण्याचा परवाना नव्हता, तसेच त्याने पिस्तूल कुठून आणलं याबाबतही काही माहिती दिलेली नाही. पोलिसांनी त्यास ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात तासगाव पोलीस ठाण्यात भारतीय शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल केला. दुसऱ्या घटनेत विटा पोलीस ठाणे हद्दीतील मायाक्कानगर परिसरात गस्त घालत असताना संशयित साईनाथ धुमाळ हा एका हातात प्लास्टिकचे पोते घेऊन थांबलेला असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं. त्यांना संशय आल्याने त्याची झडती घेतली असता पोत्यामध्ये तलवार मिळून आली. पोलीस चौकशीत त्यांनी दहशत माजवण्याच्या उद्देशाने तलवार जवळ बाळगल्याचं निष्पन्न झाले आणि याबाबत विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Vita.